शेअर मार्केटिंगचा अभ्यास करण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे विश्वास संपादन करून दरमहा दहा टक्के व्याज वैस परताव्याचे आमिष दाखवून फसवणूक फसवणुकी रक्कम दहा कोटी वर जाण्याची शक्यता डोंबिवली रामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल दोन्ही गजाआड तर एक फरार आरोपीचा शोध सुरू डोंबोली पोलीस मध्ये सदरचा हा गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये लोकांना शेअर मार्केटचे क्लासेस लावून देतो आणि शेअर मार्केट इन्व्हेस्टमेंट करण्याबाबत मार्गदर्शन होईल अशा प्रकारचे ऍड करून त्या ठिकाणी हा सदरचा गुन्हा झालेला आहे आणि शेअर मार्केट मध्ये गुंतवणूक करून आपल्याला परतावा पण या ठिकाणी जास्त मिळेल अशा प्रकारे लोकांच्या गुंतवणूक करण्यात आली आणि जवळजवळ एक कोटीपेक्षा जास्त रक्कम त्यामध्ये गुंतवणूक झाली आणि नंतर हे सगळे आरोपी जे आहेत त्यामध्ये जो काही परतावा त्यांनी लोकांना सांगितला होता त्यामुळे परतावा त्यांना मिळत नव्हता फसवणूक झाल्याची अशा झाल्यानंतर आमच्या फुलटेशन कंप्लेंट दिली आणि त्यानंतर हा गुन्हा दाखल केलेला आहे त्यामुळे दोन्ही आरोपींना त्यामध्ये आता अटक केलेला आहे दोन्ही पण आरोपी आमच्या पोलीस रिमांडमध्ये आहेत त्या बाबतीत मला लोकांना तेच आव्हान राहील की अशा प्रकारे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा असू किंवा डिजिटल अरेस्टचा असो त्या संदर्भातले असे बरेचसे सायबर फसवणुकीचे प्रकार अजूनही घडत आहेत या मार्फत सर्व लोकांना आव्हान राहील की अशाही आमिषांना कोणीही बळी पडू नका आपल्या घरातील कोणतेही ज्येष्ठ नागरिक असतील किंवा इतरही लोक असतील आपले नातेवाईक असतील अशा सगळ्यांना याबाबतची माहिती देणे आणि अशा कोणताही परतावा जो हो आहे शेअर मार्केटमध्ये दे दे करून देतो किंवा डिजिटल आरेश असे असे वेगवेगळे प्रकार आज या सायबर फ्रॉडमध्ये भरत आहेत त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे अशी कोणतीही जर आपल्याकडे माहिती असेल तर तात्काळ आपल्या संबंधित जवळचं आहे त्यामध्ये द्या नक्कीच आमच्या पुढे त्यावर कारवाई होईल त्यामुळे लोकांनी सायबर अवेअरनेस बाबत अतिशय सतर्क राहणे या दृष्टीने आवश्यक आहे ब्युरो रिपोर्ट जनशक्ती डोंबिवली अरे तुम्ही अजून आमच्या चॅनलला चे सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट